सहा जानेवारी अर्थात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनी सर्वत्र पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न असलेल्या सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात येऊन सिन्नर तालुक्यातील गुणवंत पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा माहिती अधिकारी किरण मोघे तर अध्यक्ष म्हणून आमदार राजाभाऊ वाजे उपस्थित होते. सिन्नर पंचायत समितीच्या सभागृहात पत्रकार दिनाचा कार्यक्रम तहसीलदार नितीन गवळी, पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, पंचायत समितीच्या सभापती सुमन बर्डे, सदस्य जगन पाटील भाबड, विजय गडाख, रवी पगार, गट विकास अधिकारी रत्नाकर पगार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता के पाटील, वन परिक्षेत्र अधिकारी मनोहर बोडके आदी मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अरविंद गुजराती यांची अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातील उत्कृष्ट पत्रकारांचा तालुका पत्रकार संघाच्या वतीने प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यात डुबेरचे सुनील जाधव, नांदूर येथील सचिन सांगळे, वडांगळी येथील राजेंद्र खुळे, सिन्नर येथील राजेंद्र अंकार, वावी येथील संतोष भोपी, शहा येथील भाऊसाहेब सोनवणे, दोडी येथील नवनाथ आव्हाड आदींना प्रेरणा पुरस्कार देण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सगळेच त्या काळची मंडळी जी आहे समाज सुधारणेमधली, यांनी या पत्रकारितेचा आधार घेऊन समाजातल्या कुप्रथांवर तेव्हा घणाघाती प्रहार केला. ती परिस्थिती बदल बदलत असताना दुसरा टप्पा सुरू झाला पत्रकारितेचा, राजकीय पत्रकारिता. स्वातंत्र्य मिळवण्याच्या भावनेनं प्रेरित झालेली पत्रकारिता नंतर सुरू झाली. इंग्रजी साम्राज्यावर प्रहार करायचा, देशातल्या जनतेला स्वातंत्र्याची भावना, स्वातंत्र्याची ज्योत त्यांच्या मनात प्रज्वलित करायची आणि स्वातंत्र्यासाठी जे काही मार्ग अवलंबता येतील ते जनतेसमोर मांडायचे. मग त्याच्यासाठी गुप्त रीतीने वृत्तपत्र चालवलं गेलं, अनेक वृत्तपत्र बंद करावी लागली, काही संपादकांना अटकही झाली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तिसरा पत्रकारितेचा टप्पा सुरू झाला, विकास पत्रकारिता, ज्याला आपण डेव्हलपमेंट जर्नलिझम म्हणतो किंवा डेव्हलपमेंट कम्युनिकेशन म्हणतो. पाश्चात्य राष्ट्रात डेव्हलपमेंट कम्युनिकेशन विसाव्या शतकाच्या सुरुवातीला सुरू झालं होतं, आपल्याकडे स्वातंत्र्यानंतर आलं. म्हणजे त्या दृष्टीने देखील आपण मागे, कारण मुळात आम्हाला जोखडातनं आधी मुक्त व्हायचं होतं आणि त्यानंतर आमच्या विकासाची कल्पना, मूळ आमचा विकास आम्हाला या पारतंत्र्याच्या सगळ्या शृंखला तोडून पुढे जायचं आहे, ही आमची आधी विकासाची कल्पना होती. ती स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मग पायाभूत सुविधा काय, माझ्यासाठी गरजा काय, त्या गरजांची पूर्तता शासन म्हणून कसे करेल, हे सगळं पत्रकारितेतनं हळूहळू प्रतिबिंबित व्हायला लागलं.
या विकास पत्रकारितेनं अलीकडच्या काळामध्ये म्हणजे ऐंशीच्या नंतरच्या दशकांमध्ये अधिक वेग घेतलेला आपल्याला दिसून येईल. आणि एकविसाव्या सुरुवा एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला जे युग सुरू झालं ते इन्फोटेनमेंटचं युग सुरू झालेलं आहे.
यावेळी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी रत्नाकर पगार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन बच्चाव यांच्या पुढाकाराने तालुक्यातील पत्रकारांसाठी रक्तदाब व रक्तशर्करा तपासणी बरोबरच हिंद लॅबच्या सहकार्याने हृदयरोग, किडनी, फुफ्फुस, रक्तविकार या व्याधींसंबंधित तपासणी मोफत करण्यात आली. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.